बघा, बेचाळीस यम घन वजा वीस यम वर्ग भागीला सहा यम. प्रश्न सोडवायचा कसा असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या. बेचाळीस यम घन वजा वीस यम वर्ग आणि भागीला सहा यम, याचा अर्थ हे सहा यम बेचाळीस यम घनला सुद्धा आणि वीस यम वर्गला सुद्धा भागीला आहे. हा संयुक्तिक छेद. आता याची मांडणी लक्षात घ्या. बेचाळीस यम घन भागीला सहा यम वजा चिन्ह वीस यम वर्ग भागीला सहा यम. संक्षिप्त रूप देऊ. साहीन सात बेचाळीस आणि बेतिरी सहा बे दहा वीस, म्हणजे इथं सात यम घन छेदस्थानी यम उरला, वजा चिन्ह दहा यम वर्ग छेदस्थानी तीन यम. आता हे सात सोबत यम घन म्हणजे यमचा तीन वेळा गुणाकार असा त्याचा अर्थ. छेदस्थानी यम वजा चिन्ह इथं दहा यम वर्ग म्हणजे दहा सोबत यम दोन वेळा गुणिला स्वरूपात छेदस्थानी तीन यम, तीन सोबत यम गुणिला. आता इथं यम यम कपात, इथं यम यम कपात, मग उरलं काय सात यम वर्ग, सात यम वर्ग वजा चिन्ह दहा यम छेदस्थानी तीन. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय उत्तर, आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पदावली तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.